राज्य रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत अहिल्यानगर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं आज एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2026 या कालावधीत सुरू असलेल्या राज्य रस्ता सुरक्षा अभियानाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी शहर वाहतूक शाखा कार्यालयात वाहन चालकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. हे शिबिर थोरात I care hospital यांच्या सहकार्यानं पार पडलं. यामध्ये doctor Rohit Thorat, optometrist doctor Aryan Karale, optician doctor Nilesh Kadam तसेच प्रमुख पाहुणे फार्मासिस्ट शुभम शिंदे, MGM hospital, Chhatrapati Sambhajinagar यांनी सेवा दिली. या शिबिरात एकूण 86 वाहन चालकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान 31 चालकांनी यापूर्वी कधीही डोळ्यांची तपासणी केलेली नसल्याचं समोर आलं असून त्यांच्यामध्ये नेत्रदोष आढळून आले. संबंधित वाहन चालकांना शहर वाहतूक शाखेमार्फत चष्मे वितरित करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे उपस्थित वाहन चालकांना रस्ता सुरक्षा, सुरक्षित वाहन चालना, वाहतूक नियमांचं पालन याबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. हे शिबिर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेच्या अधिकारी व अंमलदार यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडलं. शिबिरात 150हून अधिक वाहन चालक, अहिल्यानगर जिल्हा चालक मालक रिक्षा संघटनेचे कराळे तसेच नगर शहर वाहतूक सेनेचे संजय आव्हाड यांची उपस्थिती लाभली. रस्ता सुरक्षा म्हणजे जीवन सुरक्षा, सुरक्षित दृष्टी, सुरक्षित प्रवास.
आमचा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे आणि या अभियानाचाच भाग म्हणून वाहतूक शाखेनं या ठिकाणी हे अशा पद्धतीचा उपक्रम ठेवलेला आहे. या उपक्रमामध्ये जे आमचे चालक आहेत, विशेषतः म्हणजे पॅसेंजर व्हेकलचे जे चालक आहेत, तर त्यांच्यासाठी नेत्र तपासणी शिबिर ठेवलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, बऱ्याच वेळा मनुष्य जो आहे तर तो आपल्या म्हणजे जे आपल्याला थोडासा दिसायला प्रॉब्लेम असेल, काय असेल, तरी सुद्धा काय की दुर्लक्ष करतो आणि त्याच्यातून जर चालकाचे जर समजा काय की त्याला चष्मा त्यानं लावलेला नसेल आणि किंवा त्याला माहिती नसेल आणि त्याची जर दृष्टीमध्ये जर समजा फरक पडलेला असेल तर अपघात होण्याची शक्यता आणि अपघात होत असतात. आणि म्हणून आपण या ठिकाणी चालकांना आवाहन केलं. मोठ्या प्रमाणावर चालक आलेले आहेत, त्यांची आपण नेत्र तपासणी करतोय. त्यापैकी आता काही जे चालक आहेत त्यांना नव्यानं समजलेलं आहे की आपल्याला चष्मा लागलेला आहे. त्यांना आपल्या म्हणजे वतीनंच आपण त्यांना चष्मे पण देणार आहोत. आणि जेणेकरून उद्देश हाच आहे की आपण जो आपला हा अभियान आहे की रस्ता सुरक्षा अभियान, आपले रस्ते सुरक्षित झाले पाहिजेत, अपघातांचं प्रमाण टळलं पाहिजे, लोकांची जीवितहानी जी आहे ती कमी झाली पाहिजे, हा उद्देश आहे. या दृष्टीने आपण हा अभियान.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.